हो नमस्कार शेठ.
नमस्कार, जय महाराष्ट्र साहेब.
अं, लईच गुलाल घेतला आज, काय विशेष आहे?
आज विषय असा होता, काल एक जानेवारी दोन हजार सव्वीस ची आपली बक्षिसाची वाघीण घ्यायला कोल्हापुरातील जे आपले भाग्य विजेते होते एक जानेवारी दोन हजार सव्वीस चे, तर अरविंद येडके म्हणून नावाचा मुलगा होता, त्याला त्याच्या कमेंटला जास्त लाईक पडला. आपण इंस्टाग्रामला जी व्हिडिओ अपलोड केला होता ना एकवीस तारखेला, त्याच्या बक्षिसाचा मानकरी तो मुलगा ठरला आणि त्याच्यामुळं त्याची वाघीण आत्ताच भरून दिली कोल्हापुरातील शेतकऱ्याला.
हां,
आणि आता आपली आजची ऑफर आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार आहे.
चला आता आम्हाला ऑफरबद्दल सांगा काय आता.
ऑफरबद्दल म्हणजे आता आज शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस, नवीन वर्षाचा दुसरा दिवस.
हां,
आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपले शेतकरी मित्र गाभण कालवडी घेण्यासाठी खूप इच्छुक असतात. खास तशा शेतकरी मित्रांसाठी जवळपास सोळा गाभण कालवडी आहेत. सोळा पैकी एक नऊचा सेट केलेला आहे आम्ही आणि एक सात कालवडींचा सेट केलेला आहे. तर मग जे नऊला नऊ कालवडी ज्यांना घ्यायच्यात त्यांनी सगळ्या कालवडी पहा आणि ज्यांना सात कालवडी घ्यायच्यात त्यांनी पण कालवडी पहा. आणि ऑफर रेट आपण एकच म्हणजे दोन्ही कालवडींचा वेगवेगळा, सातच्या ग्रुपचा वेगळा, नऊच्या ग्रुपचा वेगळा. एकदा का वाघिणी दाखवा, हे हत्यार दाखवा.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी मध्ये दाताला दोन, क्वालिटी एक नंबर, प्युअर प्युअर एबीएस Jupiter मधलं आहे. दुधाची क्षमता तीस ते बत्तीस प्लस, जवळपास जवळपास एक चार ते साडेचार महिन्याचं चेक करून दिलं जाईल.
तीस बत्तीस
एक नंबर.
साडेचार महिन्याची.
हो, साडेचारची पाचची निघल, कमी जास्त होईल. एकदा वाघिणी दाखवा आता संपूर्ण व्यवस्थित. ही एक नंबर, एक नंबर वाघीण, दोन दात, चार ते साडेचार महिन्याची तपासून.
बघू शकता,
आपली दोन नंबरची वाघीण दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो.
बघू शकता ही दोन नंबरचे.
हा, एकदम डब्ल्यू डब्ल्यू एस मधलं आहे. दुधाची कॅपॅसिटी सुद्धा याची तीस ते पस्तीस प्लस आहे, पण पहिल्या वेळेला आपली कालवड वीस बावीस चोवीस प्लस काढते. कालवडीचं तोंड दाखवा, क्वालिटी एक नंबर,
हां, अजून आता पुढे दोन नंबर पाच महिन्याची चेक कर.
एक नंबर, दोन नंबर. हे सुद्धा पाच महिन्याचं चेक करून, हे पाच महिन्याची साडेचार ते दोन पाच पाचच्या दरात. तीन नंबरचा हत्यार दाखवा, एकदम बंदुकीची गोळी, आपली स्विफ्ट स्विफ्ट गाडी म्हणतात ना तिला, ते हा एकदम स्विफ्ट, आपली शॉर्ट स्विफ्ट, एकदम बंदुकीची गोळी आहे, एकदम माप आहे, क्वालिटी आहे आणि क्वांटिटी एक नंबर, कलरला सुद्धा एक नंबर आहे, ब्रेडला पण एक नंबर आहे.
स्विफ्ट आहे,
दुधाची क्षमता तीस ते बत्तीस प्लस, पण पहिल्या झोपायला चोवीस सव्वीस प्लस चालणार.
चालणार
ही तीन नंबरची पाच महिन्याची.
पाच महिन्याची.
हा, कारवडीचा कोटा रुंदीकरण दाखव त्याचं.
बघू शकता कारवड एकदम मोठ्या मापाची कारवड आहे.
हा हा तीन नंबर.
तीन नंबर
तसेच चार नंबरची वाघीण दाखव आपले शेतकरी मित्रांनो. चल राणी, हे चार नंबरचा एकदम हत्यार पहा, एकदम एकदम नाथ गोळा आणि एकदम कडक.
हे बघू शकता चार ठिकाणी.
कालोडीचं तोंड दाखवा, दिसते ना कालोडी सडा फॉर्म एक नंबर आहे गुरु.
हो, एक नंबर का तुम्ही बघू शकता चार ठिकाणी चार चढ आहे.
हा, साडेपाच महिन्याची, साडेपाच महिन्याची, चल साडेपाच महिन्याची वाघीण.
साडेपाच महिन्याची ही साडेपाच महिन्याची वाघीण आहे.
हिला थोडा वेळ इकडं थोडीशी इकडेच बांधतो.
बरोबर, ठीक आहे.
बघू शकता मित्रांनो, आता हे टोटल नऊ कारवडीचा सेट आहे.
हा, हे साडेपाच महिन्याची दाखवलं ना आपल्या शेतकरी मित्रांना.
हो,
ही साडेपाच महिन्याची, ही पण दाताला दोन.
आता
आता एक दोन तीन चार पाच नंबरचं पिल्लो दाखवा. एकदम एकदम क्वालिटीचा हत्यार आहे.
बघू शकता
हे सुद्धा पाच ते साडेपाच महिन्याचं चेक करून दिलं जाईल.
पाच साडेपाच महिने कारवड बघू शकता.
हा, ब्रेडला संपूर्ण कालवडी एक नंबर आहेत गुरु.
लांबी रुंदी बघा एकदम मोठ्या मापाच्या.
अहो एक नाद नाही करायचा कालवडीचा, तोंड पहा, क्वालिटी पहा, प्युअर एबीएस ज्युपिटर मधलं आहे, नाद नाही करायचं.
तो बिल्ला बिल्ला तिला एक गोठ्यावरची एकदम.
हा, एक दोन तीन चार पाच नंबरच्या, पाच नंबर हे पण पाच ते साडेपाच महिन्याची.
हे बघू शकता पाच साडेपाच महिने.
हो, कालवडी तब्येतला, क्वालिटीला, साईजला एक नंबर. सहाव्या नंबरचं पिल्लू दाखवा. आपण जी थार गाडी म्हणतो ना, एकदम four x four.
हे बघू शकता. हा, Four by four
हा, जवळपास साडेतीन ते चार महिन्याची तपासून, दाताला दोनच, एकदम क्वालिटीच आहे.
साडेतीन चार महिने
दुधाची क्षमता यांची सुद्धा पस्तीस प्लस चालणारी वाघिणी.
पस्तीस प्लस चालणार. बघू शकता तोंड बघा,
पण आपली कालवड पाहिल्या झोपायला वीस बावीस चोवीस प्लस काढते म्हणजे काढते. ही फोर एक्स फोर, ही सहा नंबरची आपली डब्ल्यू डब्ल्यू एस ज्युपिटर मधली वाघीण दाखवा.
सहा नंबरची वाघीण बघू शकता.
चाळीस ते बेचाळीस प्लस कॅपॅसिटी आहे दुधाची. कारवडीची हाईट पहा, लांबी पहा, एका दोरीत असलेलं आहे टॉपचं पिल्लू.
कलर तिचा
नाथ गोळा कलर म्हणजे नादच करायचं. संपूर्ण कालवडी एक नंबर कलरचे आहे.
एक नंबर कलर त्याचा.
हा, हे सात नंबरचं पिल्लू आहे. जवळपास एक चार ते साडेचार महिन्याचं चेक करून दिला जाईल आपल्या शेतकरी मित्र.
चार साडेचार महिन्याचा चेक करून दिलेला आहे.
हा, कालवडी इकडून पण दाखवा करू, दोन्ही पण दोन्ही साईड पण कालवड दिसले पाहिजे ना आपल्या शेतकरी मित्रांना.
एकदम मोठ्या माप, मोठ्या माप. तोंड बघा आणि
असं थोडस मागून तुम्हाला व्यवस्थित दिसतात ना आपल्या शेतकरी मित्रांना.
हो व्यवस्थित दिसत,
हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नंबरची वाघीण दाखवा. हे सुद्धा डब्ल्यू डब्ल्यू एस मधलं पिल्लू आहे, एकदम क्वालिटीचं आहे, मोठ्या मापाचं बिग साईज मधलं आहे.
एकदम बिग साईज मधली,
हा, एकदम कारवडी जवळपास पाच महिन्याची, खाली दाखवा करू, पाच ते साडेपाच महिन्याची तपासून एकदम कालवडी सोडल्या तशाच आणलेल्या, धुतल्या घातलेल्या नाही, एकदम कडक कालवडी, एकदम ओरिजिनल ओरिजिनल आपलं राहुरी विद्यापीठ.
एकदम ओरिजिनल माल आहे. राहुरी विद्यापीठ बघू शकता.
हा, आणि ही आपली जवळपास नऊ नंबरची वाघीण, आठ नंबरची, नऊ नंबरची वाघीण, ही सुद्धा एक चार ते साडेचार महिन्याची चेक करून दिल्या जाईल.
नऊ नऊ गाभण
इकडून दाखव कालवड.
बघू शकता. कालवड चेहरा बिरा तिचा एकदम क्वालिटी.
हा,
अशा टोटल नऊ कालवडी आहेत टोटल.
नऊ कालवडी, संपूर्ण कालवडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा आणि तुम्हाला एकदम संपूर्ण वाघिणीचा लॉटची माहिती देतो. चल, असे स्टेप बाय स्टेप दाखवा करू, म्हणजे आपल्या संपूर्ण शेतकरी मित्रांना हत्यारा दिसलं पाहिजे, वाघिणी कळायला पाहिजे. कालवडी अलीकडून पलीकडून दाखवा सर.
तर आता काय रेट दिला ऑफरचा?
तर आता हे ऑफर रेट म्हणजे मार्केटमध्ये या वाघिणी जर आम्ही विकायला घेऊन गेलो तर यांचे शेतकरी मित्र आमच्याकडे आले, कोणत्या एजंटच्या थ्रूनी जर आले तर आम्ही डायरेक्ट या वाघिणीची किंमत पंच्याहत्तर ते सत्तर हजार रुपये प्रतिनागाने आम्ही किंमत आपल्या शेतकरी मित्रांना सांगतो.
हा
ते बाजार रेट झाले. आणि मधले मध्यस्थी लोक पण भरपूर चढतात, आपल्या शेतकरी मित्रांना वाढ होती.
हा
जवळपास मार्केट रेटपेक्षा मार्केट रेटमध्ये दहा ते पंधरा हजार रुपये नागा माग आपल्या शेतकरी मित्राचे जाते. पण डायरेक्टली शेतकरी मित्र पण डायरेक्टली शेतकरी मित्र इकडून या गुरु, या या इकडून या.
हा घ्या तुम्ही. दिसते ही सर हां, घ्या.
डायरेक्टली शेतकरी मित्र आपल्या नावावर आपल्या क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्म मध्ये आले तर हे टॉपचे पिल्ल एकच नंबर क्वालिटीमध्ये संपूर्ण कालवडी चार साडेचार पाच साडेपाच महिन्यापर्यंतच्या प्रेग्नंट या सरसकट नऊ वाघिणी जर खरेदी केल्या तर डायरेक्टली आपण मार्केट रेटमध्ये या कालवडी आपण सत्तर पंच्याहत्तरच्या कमी किंमत कोणत्या शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्याला सांगत नाही. मध्यस्थी लोक भरपूर कालवडी आपल्या शेतकऱ्यांना महाग देतात, पण डायरेक्टली शेतकरी मित्र आपल्या फार्मवर आले या नऊ वाघिणी घेण्यासाठी तर या नऊचा सट आम्ही सरसकट पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने हे टॉपच्या नऊ वाघिणी आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार. तुम्ही पंचावन्न हजार रुपये फिक्स आहे.
पंचावन्न हजार रुपयाचा रेट.
मार्केट रेटमध्ये आम्ही सत्तर ते पंच्याहत्तर, मार्केटमध्ये पासष्टच्या कमी कालवड आम्ही कुठलीच देणार नाही. संपूर्ण कालवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवल्यात. एक नंबर क्वालिटी मधल्या वाघिणी आहेत आणि नाथखुळा हत्यार आहे. एकदा कालवडी गुरु,
हा, सगळ्या परत आपण दाखवू.
एकदा कालवडी एकदा तोंडात दाखव इकडून. कालवडीचे तोंड, क्वालिटी, कलर, जात, गोत संपूर्ण मार्केटमध्ये म्हणजे मार्केटचं नाक आहे अशा वाघिणी टॉपचे आहेत. एकदम नाथखुळा हत्यार आहे. या नऊ वाघिणी खरेदी केल्या तर सर सगळं पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने कालवडी पाच पाच महिन्याचे चेक करून दिल्या जातील. काही कालवडी चार साडेचारचे आहेत, काही पाच साडेपाचचे आहेत. अशा पद्धतीत या नऊ वाघिणी आहेत. आणि ज्यांना कोणाला वाटतंय या कालवडी जास्त रेंजला जाऊ राहिल्या त्यांच्यासाठी आणखीन एक दुसरी ऑफर. आता या थोड्याशा क्वालिटीला आहेत, कलरला आहेत, तब्येती आहेत आणि हाईट पण एक नंबर असल्यामुळे या कालवडी यांचे पंचावन्न हजार रुपये फिक्स रेट आम्ही सांगून दिलेले.
हो,
नऊ वाघिणी घेतल्या तर तुम्ही सोडून पाच म्हणले तर थोडेसे चार दोन हजार रुपये तुम्हाला वाढ नागा मागे द्यावा लागेल.
वेगळे रेट होत. चालतंय.
पाच पाच हजार रुपयांनी. हा, आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, एक पिल्लू दाखवा, चार ते साडेचार महिन्याचं, चार साडेचार महिन्याचं हे पण पिल्लू दाखवा.
चार साडेचार महिन्याचे आहेत.
हे पण हे सगळे आदत दोन दात, संपूर्ण कालवडी आदत व दोन दात.
आदत आहेत का सगळे? आदत
हे सुद्धा तीन साडेतीन महिन्याचं, चार महिन्याचं, हे पण चार महिन्याचं. गुरु कालवडी खाली सडापारून दाखवा, चार महिन्याचं, हे पण चार महिन्याचं, एक दोन तीन चार.
बघू शकता, चार महिन्याची ही पण
हे पण व्हाईट ब्युटी आपली, ही पण चार महिन्याची, पाच. एक एबीएस ज्युपिटर मधली, ही पण चार महिन्याची, सहा. आणि आपली ब्लॅक वाघीण एकदम कलरला आणि क्वांटिटीला एकच नंबर, ही आपली ब्लॅक थार.
ब्लॅक तार.
हा, तर ह्या एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, या सात वाघिणी जर आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केल्या हा तर यांना सुद्धा ऑफर रेट आहे.
यांना पण ऑफर रेट द्या आता.
या सरसकट आपण या सात वाघिणी एक्केचाळीस हजार रुपये प्रतिनागाने देणार आहोत.
एक्केचाळीस हजार रुपये प्रतिनागाने.
हा, भरपूर शेतकरी मित्र आम्हाला म्हणतात अनिल भाऊ तुम्ही रेट जास्त सांगतात, आमचं करतात, तुम्ही खास तशा शेतकरी मित्रांसाठी सात जर खरेदी केल्या सरसकट एक्केचाळीस हजार रुपये प्रतिनागाने तर टॉपच्या सात वाघिणी आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार.
तुम्ही वाघिणी बघा एकदा.
कालवडी पहिल्या व्याताला पहिल्या व्याताला कालवडी आपल्या वीस बावीस चोवीस प्लस चालत्यात आणि इम्पॉर्टंट सिमनने भरलेल्या अशा टॉपच्या वाघिणी इकडून या करू.
इम्पॉर्टन्स सिमेंटने भरलेल्या अशा टॉपच्या वाघिणी आपण आपल्या संपूर्ण कालवडी एकदम मोठ्या मापाच्या आहेत आणि कालवडी आता दोन दात असल्यामुळे आणखी यांची हाईट बीट वाढणार आहे. भरपूर मोठ्या मापाच्या कालवडी आहेत आपण एकदम क्वालिटीच्या अशा वाघिणी आहेत. क्वालिटीला तोंडा बिंडा संपूर्ण गोष्टीमध्ये प्युअर एक नंबर आहेत. ए बी एस ज्युपिटर मधल्या डब्ल्यू डब्ल्यू एस डेन्मार्कचे आहेत, काही आम्रपालचे आहेत, आरमाडाचे आहेत.
प्युअर आहेत सगळं.
असे संपूर्ण सिमेंटच्या दुधाची कॅपॅसिटी जवळपास तीस बत्तीस प्लस आहे. पहिल्या व्याताला वीस बावीस चोवीस सव्वीस प्लस चालतात. या झाल्या सात वाघिणी आणि ह्या नऊ या नऊ वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत दाखवतो मी.
तर आता आणि ह्या नऊ
बाजारामध्ये पासष्ट ते सत्तर हजार रुपये प्रतिनागाने ह्या वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करावं लागतं.
बाजारमध्ये आल्यानंतर
हे डायरेक्ट हा बाजारात आल्या तर त्या रुपयाने खरेदी लावा.
आपल्या गोठ्यावर जर आले तर
हे गोट्यावरचेच रेट आपण डायरेक्ट आपल्या शेतकरी मित्रांना सांगितले. सर सगट पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने नऊ वाघिणी आणि सर सगट एक्केचाळीस हजार रुपये प्रतिनागाने सात वाघिणी, अशा सोळा वाघिणींचा आपण आजचा शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे वर्षाचा नवीन वर्षाचा दुसरा दिवस, म्हणजे नवीन वर्षाचा आपला हशी घोषित गेलं पाहिजे ना.
सात.
अशा शेतकरी मित्रांना आपण ऑफर रेट दिलेले आणि एकच नंबर क्वालिटीच्या आणि एकच नंबर टॉपच्या एवढ्या कुठंच कालवडी भेटणार नाही. संपूर्ण तुम्ही महाराष्ट्रात जरी फिरले तर असे एक नंबर क्वालिटीच्या एक एक शिक्के कालवडी कोणताच व्यापारी तुम्हाला देणार नाही. हे फक्त क्वालिटीचं माहेरघर अनिल वैरागर.
ओनली वन अनिल.
अशा प्रकारे हे टॉपच्या हत्यार आज आपल्या शेतकरी मित्रांना देत आहोत. सर इकडे द्या वाघीण दाखवले ना, अलीकून पलीकून दाखवा.
हो,
हे टॉपचा जोडा मार्केटमध्ये जर खरेदी करायला गेले तर कमसे कम एक लाख एकावन्न हजार रुपये किंमत यावं लागेल आपल्या शेतकरी मित्रांना.
ह्या जोड्याची
या जोड्याचे एक लाख एकावन्न हजार रुपये ठोकळा कमी घेत नाही. तसेच या हे पिल्ल पहा, एक दोन हे तीन, हे तीन वाघिणी जरी खरेदी करायला गेले तर हे कमीत कमी सत्तर ते एकाहत्तर हजार रुपये प्रतिनागाने कोणता शेतकरी किंवा कोणताच व्यापारी कमी देत नाही, कारण आम्ही रातना दिवस तेच करतो.
मार्केट रेट
वाघीण दाखवा, ही ब्लॅक थार पहा, ही ब्लॅक थार पासष्ट हजार रुपयाच्या कमी कोणता शेतकरी देणार नाही. एक पिल्लू पहा, हे बी ज्युपिटर मधलं हे सुद्धा सत्तर ते पंच्याहत्तरच्या कमी कोणताच व्यापारी देणार नाही, शेतकरी देणार नाही. आणि हे टॉपचा जोडा हे वाघिणी पहा, एकदम गाय बांधल्या तर सव्वा सव्वा एक लाख तीस एक लाख पस्तीस हजार रुपये प्रति रेंजच्या गाय आहेत. ह्या दोन वाघिणी, हा मोठा माप, ह्या वाघिणी जर खरेदी केल्या तर ह्या सुद्धा बाजार रेटमध्ये एक लाख चाळीस हजाराची कमी, एक लाख पस्तीस हजाराची कमी कोणताच व्यापारी याच्यातली कोणतीच कालवड दीड लाख रुपयाच्या आतली नाही.
एकदम मोठ्या मापाची.
संपूर्ण कालवडी सव्वा लाख, एक लाख तीस हजार, एक लाख पस्तीस हजार या रकमेने विकणाऱ्या कालवड्या आहेत व्यायला झाल्याच्या नंतर. आणि दुधाची कॅपॅसिटी कालवडी बिग साईजच्या मोठ्या मापाच्या असल्यामुळे पहिल्या व्याताला कालवडी पंचवीस पंचवीस प्लस चालणार. अशा पद्धतीने टॉपच्या नऊ वाघिणींचा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर अशा पद्धतीत या नऊ कारवडी आणि त्या सात कालवडींचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. जे आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर माझं नाव अनिल नंदू वैरागर, अनिल शेठ वैरागर, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. घोडेगाव मध्ये घोडेगाव चौकात जे नवीन ग्रामीण रुग्णालय झालं त्याच्या पाठीमागं समोरासमोर बघायला जरी आले तरी काय हरकत नाही. पण तुम्हाला वाटलं आपण ऑनलाईन खरेदी करायच्या, डायरेक्ट आम्हाला एक लाख रुपये तुम्हाला ॲडव्हान्स टाकावं लागेल आणि लगेच तुमच्या या टॉपच्या नऊ किंवा टॉपच्या सात कालोडी कोणत्याही तुम्हाला बुक करावं लागतील. त्याच्यात रुपयाचा फरक होणार नाही. तुम्हाला कालोडी कमी किमतीत मी देऊ राहिलोय, याच्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारे म्हणजे कमी होणार नाही गुरु. ते पण आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
हां, हे एक ऑफर रेट आहे आणि याच्यापेक्षा कमी रेट आता होणार नाही,
हा, होणार नाही. डायरेक्टली आपले शेतकरी मित्र आता बरेच आम्हाला म्हणतात आणि शेत आम्हाला दहा घ्यायचं, कोणी म्हणतं पाच घ्यायचं, कोणी म्हणतं पंधरा घ्यायचं, कोणी म्हणतं वीस घ्यायचं. पण बाजारात आल्याच्या नंतर आमचे सत्तर पंच्याहत्तरचे रेट सांगितले ना शेतकरी मित्र नाराज होते. म्हणून आपण आपल्या डेअरी फार्मवर दर आठवड्यात प्रत्येक शुक्रवार, शनिवार, रविवार आपण ऑफर ठेवत असतो. अशा पद्धतीत आपल्या युट्यूब चॅनलला हा व्हिडिओ आहे. जे आपले शेतकरी मित्र नवीन असतील त्यांनी ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जे आपले नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. एकच नंबर क्वालिटी मध्ये अशा टॉपच्या वाघिणी आपल्या डेअरी फार्म मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर, माझा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी हा माझा. आमचे लहान बंधू आकाश शेठ वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. चौथा कॉन्टॅक्ट नंबर आमचे दत्तराज पाटे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. आणि पाचवा नंबर गायकवाड मामा त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याहत्तर शहाऐंशी पंचावन्न. असे दिलेल्या कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करा आणि खरेदी करायचे असतील त्यांना, कोणाला ऑनलाईन खरेदी करायची असेल त्यांनी लवकरात लवकर पन्नास हजार एक लाख रुपये आम्हाला ॲडव्हान्स टाकावं लागेल आणि तुमचा पत्ता उद्या पेमेंट टाका, तुमच्या नऊ वाघिणी एकदम व्यवस्थितरित्या पोहोच होणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्या कालवडी चार पाच साडेपाच महिन्यापर्यंत तपासून येत. कालवड गाभण तुमची खाली माझी खाटी कालवड जर याच्यात कोणती निघली तर ती कालवड आपल्या शेतकरी मित्रांना तशीच बक्षीस आणि वरून आपल्या गोठ्यातली एक गाभण वाघीण त्यांना फ्रीमध्ये आपण पोहोच करणार. हा, एवढी गॅरंटी एकदम छाती ठोकून आपण विकणारे महाराष्ट्रात एकच एकमेव क्वालिटीचं माहेरघर अनिल वैरागर.
एवढी गॅरंटी. अनिल शेठ,
ओके, चला करू लवकरात लवकर आपला हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पाठवा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ओके.